hi friend's, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार, काल होता गुरुवार आणि बुधवारी मी व्हिडिओ अपलोड केला होता, त्याला तुम्ही खूप छान प्रेम दिलं, त्याच्यासाठी खरंच thank you. कारण ते थोडेसे डिमोटिवेट झाले होते, पण तुमच्या कमेंट बघून ना परत मी मोटिवेट झाले. तर म्हटलं आज व्हिडिओला सुरुवात करावी आणि काल थोडंसं मूड नव्हतं व्हिडिओ बनवण्याचं, त्याच्यामुळे काल व्हिडिओ बनवला नाही. आज मग व्हिडिओ बनवायला घेतला. तर आज आहे शुक्रवार, शिवांशचं स्कूल आहे, ते गे तो गेला सकाळी स्कूलमध्ये, मिस्टर पण गेलेत ऑफिसला, सकाळी टिफिन वगैरे करून दिला आणि गेले. तर आता साडे अकरा वाजले सकाळचे आणि थोड्या वेळामध्ये शिवांशला घ्यायला जाय जाण्याची वेळ होणार, म्हणजे स्कूलमधून त्याला आणायला जावं लागणार. बारा वाजता त्याचं स्कूल सुटतं तर तर मग थोड्या वेळामध्ये त्याला घ्यायला जावं लागणार. आणि साडे अकरा वाजेपर्यंत सकाळचे सगळे कामं आवरून घेतले आणि तिकडे अद्विक झोपलेला आहे अद्विक झोपलेला आहे. आता तो थोडा तो थोड्या वेळामध्ये उठणार, मग त्याला घेऊन मग शिवांशला आणायला जाते. म्हणजे अद्विक उठायच्या आधी व्हिडिओला सुरुवात करावी, नाहीतर मग तो ना खूप जास्त चिडचिड चिडचिड करतो, मग व्हिडिओ शूट करू देत नाही, म्हणून मग व्हिडिओ बनवायला घेतला. तुमचं प्रेम आहे म्हणून मला थोडंसं काम करण्याची इच्छा पण होते, पण कधी कधी खूप जास्त त्रास दिला अद्विकने किंवा मग दुसरा कोणता विचार केला की मग मूड होत नाही व्हिडिओ बनवण्याचं. तसंच चालू आहे काही दिवसापासून. तुमच्यासोबत शेअर केलं, तुमच्या कमेंट आल्या, तुम्ही वाट बघता तुम्ही वाट बघता माझ्या व्हिडिओची, ते कळलं. तुमच्यासोबत जे काही शेअर केलं त्यावर तुम्ही मला कमेंट करून मोटिवेट केलं, खूप छान वाटलं. नक्कीच मी प्रयत्न करेन एक दिवसानंतर जसे मी व्हिडिओ टाकत आले आतापर्यंत तसेच व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन. आता जर नाही शक्य झालं तर दोन दिवसानंतर, तीन दिवसानंतर नक्कीच येणार आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ वगैरे येत राहणार, तर नक्की बघत राहा. तर चला, असंच प्रेम देत राहा, असंच सपोर्ट ठेवा. त्या सपोर्टमुळे, तुमच्या एवढ्या प्रेमामुळे परत मला इथे काम करायला थोडंसं मोटिवेशन मिळणार. तर असो, आता तर साडे अकरा वाजले, आता खूप जास्त काही तुमच्यासोबत बोलत नाही, कारण तर थोड्या वेळामध्ये मला शिवांशला घ्यायला जावं लागतं स्कूलमध्ये. तर शिवांशला स्कूलमधून घेऊन येते आणि त्यानंतर मग परत आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता शिवांशला स्कूलमधून घेऊन आले. बघा इकडे शिवांश आता त्याचे कपडे चेंज करत आहे आणि इकडे अद्विक झोपलेला आहे. अद्विक जर गाढ झोपलेला असला तर मग घरीच त्याला झोपवून ठेवते आणि मग पटकन जाऊन पाच मिनिटात जाऊन घेऊन येते शिवांशला स्कूलमधून. आणि असं होतं, म्हणजे तो गाढ झोपलेला होता ना, त्याच्यामुळे मग मी त्याला घरीच ठेवून जाते, पाळण्यामध्ये झोपलेला असतो आणि मग मी शिवांशला घेऊन येते. तर आता सुद्धा तसंच केलं, त्याला पाळण्यात झोपवून ठेवलं आणि मी जाऊन शिवांशला घेऊन आले स्कूलमधून. आता शिवांशाला स्कूलमधून त्याचे कपडे चेंज करून देते आणि त्यानंतर त्यांना जेवण वगैरे देते दोघांनाही, कारण तर थोड्या वेळात अद्विक पण उठणार. जेवण करून वगैरे घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता दुपारचे वाजले दीड आणि शिवांशला स्कूलमधून आणल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. इकडे बघा शिवांश पण खेळत आहे, अद्विक पण खेळत आहे.
काय झालं? संपलं संपलं संपलं. ते दादाकडे जा खेळायला. काल गुरुवार होता तर वेळ नाही मिळाला भाजीपाला वगैरे आणायला, तर मग भाजीपाला आणला नाही. आणि तसंही ना फ्रीजमधले जे ऑर्गनायझर आहे ते घासायचे आहे आणि फ्रीजसुद्धा आतमधून क्लीन करायचं आहे. बाहेरून तर रोजच्या रोज आपण क्लीन करत असतो, पण आतमधून असं रोजच्या रोज नाही क्लीन करू शकत आपण, कधीतरी क्लीन करतो जर आपल्याला घा असं खराब वाटला तर. तर आज ऑर्गनायझरसुद्धा क्लीन करून घ्यायचे आहे. तर आज मिस्टर थोड्याफार भाज्या आणतील, मग एक हप्ता पुरेल एवढ्या भाज्या ते घेऊन येतील. मग आता भाज्या आणल्यानंतर परत ऑर्गनायझरमध्ये भाज्या ठेवाव्या लागतात, फ्रीजमध्ये भाज्या ठेवाव्या लागतात. मग ते सगळं क्लीन करून घेते. आता फ्रीज पण क्लीन करते आणि सोबतच ऑर्गनायझर पण घासून घेते, म्हणजे क्लीन करून घेते चांगले. आणि मग संध्याकाळी भाज्या आणल्या मिस्टरांनी की मग त्या ठेवायला बऱ्या होणार. पाच ऑर्गनायझर मी काढून घेतले. एक ऑर्गनायझर आतमध्येच ठेवलं, त्याच्यामध्ये थोड्याशा मिरच्या आहेत तर त्या त्याच्यातच राहू देते, संपल्या की मग ते घासून घेणार. आता याच्यातल्या भाज्या सगळ्या संपल्या म्हणून हे ऑर्गनायझर आता मी घासून घेते, चांगले क्लीन करून घेते. अद्विक जागा आहे, आताच तो लवकर झोपणार नाही, थोडा उशीर लागेल त्याला झोपायला. भाज्या ठेवून ठेवून ऑर्गनायझर खराब होतात आणि भाज्या ठेवून ठेवून वास पण येते ऑर्गनायझरचा, म्हणून ते घासून घ्यावे लागतात. घासल्यानंतर दोन वेळा भाज्या ठेवल्या की काही जास्त वास नाही येत, वास नाहीच्या बरोबर येते, पण तिसऱ्यांदा चौथ्यांदा जेव्हा आपण त्यातल्या त्याच्यात वरच्यावर भाज्या ठेवल्या ना तर ते परत जास्त वास येतात आणि त्याच्यामुळे मग ते घासून घ्यावे लागतात. सगळ्या भाज्या संपू देते सगळ्या डब्यांमधल्या आणि त्यानंतर मग मी सगळे डबे घासायला घेते. अद्विकाला इथे बघा, ऑर्गनायझर सोबत ना थोडीशी भांडी पण होते घासायची. जेवण केल्यानंतर शिवांचा टिफिन स्कूलमधला, पाण्याची बॉटल, जेवण केल्यानंतरची भांडी, तरी सगळी आता एकत्रच घासून घेतली. सगळे ऑर्गनायझर आता घासून घेतले आणि आता धुवून ठेवून देत आहे. चला, सगळे ऑर्गनायझर आणि भांडी जेवण केल्यानंतरची घासून झाली, धुवून पण झाली. आता बाजूला ठेवून देते. हे डीमार्टमधून घेतलेले अद्विकसाठी शूज आणि खूप म्हणजे लहान असतानाच घेतले होते, तीन चार महिन्याचा होता अद्विक तेव्हा आहे. याच्यावर रॅबिट होते पण त्यांनीच ओढून तोडून टाकले आणि आता मग त्यावरती रॅबिट नाही आहे. तर हा असा आता घरात घालतो शूज. अद्विक टकला झाला. अदू टकला झाला, तू टकला. केश कुठे तुझे? केश सांग, केश कुठे? बघा शिवांशी ते बसला येऊन. आणि शिवांशचे पण केस खूप वाढले आहे, त्याच्या केसांना खूप जास्त वाढ आहे. अद्विकच्या केसांना वाढ नाही आहे तेवढी. मुलांसोबत कितीही खेळलं तरी मुलांना ते कमीच वाटतं, आणि पण आपले कामं राहून जातात मुलांच्या पाठीमागे खेळता खेळता. हो, मला फ्रीज साफ करायचं आहे, आता फ्रीज क्लीन करायचं आहे. तू बाजूला होय, बटन बंद करून देतो. बटन बंद करून दिली. आता फ्रीज थोडा वेळ थोडा वेळ थांबते आणि लगेच मग फ्रीज क्लीन करायला घेते. इकडे चाललाय शिवांचा होमवर्क. ड्रॉइंग कलर करताय ना? छान केली. इथे पण कलर द्यायचा आहे. एवढे कलर आहे, सगळे कलर आहे ह्या कलर बॉक्समध्ये. छान केला शिवांश, कलर छान केला. चांगलं लक्ष देऊन कलर कर. हात काढ इकडे.
याच्या खाली पण पिंक.
पिंक ते. तर इथे चालू आहे शिवांचा होमवर्क. आता तो होमवर्क करायला बसला आणि परत अद्विकला झोपवून दिलं, नाहीतर मला तो काम करू देत नाही म्हणून. शिवांश हे बघ, ड्रॉइंग कलर कर आणि जो टीचरनी होमवर्क दिला आहे ना इंग्लिशचा तो पण पूर्ण कर, ठीक आहे. मी तिकडे काम करते. हां ठीक आहे ठीक आहे. इकडे शिवांश त्याचा होमवर्क करत आहे आणि आता दुपार झाली आहे, दुपार झाली आहे. शिवांशला स्कूलमधून आणायलाच दुपार होते, तर दुपार झाली आहे. तर मी ठेवला माझ्यासाठी इकडे चहा. तर आता चहा बनून तयार आहे, उकडी आली आहे, चहा घेऊन घेते आणि त्यानंतर बोलते. तर फ्रीज मी बंद करून घेतला होता. तर माझ्या मिस्टरांनी एक दिवस असे तीन असे तीन कंटेनर आणले, तुम्हाला दिसतंय ना बघा असे, यात काजू बदाम आणि मनुका ठेवलेले आहे. मला या पद्धतीचे कंटेनर आणायचे आहे फ्रीजमध्ये ठेवायला. त्याच्यामध्ये काय ठेवायचं तर दा शेंगदाणे आहे, खोबरं आहे, कडधान्य आहे, डाळी आहेत ज्या बाहेर ठेवल्या की त्याला कीड लागते, त्या सगळ्या डाळी वगैरे कडधान्य वगैरे मसाले वगैरे ठेवायला असे कंटेनर घ्यायचे. पण हे खूप छोटे आहे, म्हणजे एक पाव वगैरे याच्यात सामान बसतं. हे खूप छोटे आहे, आपल्याला एक किलोच्या एक किलोच्या साईजमध्ये आणि अर्धा किलोच्या साईजमध्ये मला पाहिजे. तर मग तसे क तसे मी ऑर्गनायझर म्हणा किंवा मग कंटेनर म्हणा ते मी ब बघून घेईन. याची क्वालिटी खूप मस्त आहे, दुकानातून घेतलेली आहे, मला खूप छान वाटले. म्हटलं मग असेच दुकानातून घेऊ एकाच कलरचे. फ्रीज काही जास्त खराब झालेला नाही, थोडासा खराब वाटते मला. भाज्या सगळ्या संपल्या, फक्त मिरच्या बाकी आहे आणि अळूची पानं शिल्लक राहिले. अळूची पानं पाच आणले होते, त्यातले तीन पानं संपले, दोन पानं शिल्लक आहे, हे बाहेर काढून ठेवते कारण तर मी आता करणार आहे याची अळूची भजी. आपण वडूची अळूची वडी तर नेहमीच खातो, म्हटलं यावेळेला अळूची भजी करून बघूया. आणि मला माहीत होतं अळूची पानं कमी आहे, तर सकाळीच ठरवलं होतं संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये अळूची भजी करणार. तर मग अळूची पानं आहेत, तर मग ते अळूची भजी करून घेते, तर ते काढून ठेवलेलं आहे. फ्रीज क्लीन वगैरे केल्यानंतर मग मी अळूचे अळूच्या पानांची भजी करणार आहे, तुम्हाला बघायला मिळेल बघा, तर तुमच्यासोबत मी शेअर करते. चला असो, तर जास्त घाण झाला की डीप क्लीनच करून घेत असते, पण जास्त घाण झाला नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं की आता असं साधा क्लीन करून घ्यावा. अद्विक झोपलेला आहे म्हणून तो बरा आहे आणि शिवांश त्याचा होमवर्क करत आहे, म्हणून ते लुडबुड आता दोघांची पण नाही आहे. तर दोघंही शि अद्विक जागा असता आणि शिवांश होमवर्क करत नसता तर दोघांचीही ते लुडबुड आज झाली असती. एका एका कप्प्यातलं सामान काढून ते ते तो तो कप्पा पुसून घेते आणि परत जागी जागी सामान ठेवून देते. इकडनं ना फ्रीज पूर्ण क्लीन करून झाला आहे ना, फ्रीजचा डोर आहे तो क्लीन करते म्हणून.
चला, फ्रीज पूर्ण पुसून झाला. आज सकाळी फ्रीज पुसलाच नव्हता बाहेरून, कारण तर मला फ्रीज क्लीन करायचा होता म्हणून. तर आता क्लीन केलाच आहे फ्रीज, तर बाहेरून पुसून घेते. मी अळूची पानं फ्रीजमधून काढून घेतले होते, धुवून ठेवले, सोबत मिरच्या पण धुवून घेतल्या. तर आता अळूची पानं बारीक बारीक कट करून घेणार आहे, मिरच्या पण चांगल्या कट करून घेणार आहे भजींसाठी. इथे ना मी तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घेतलेलं आहे भजी करायला. त्याला तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होतात भजी म्हणून. तर लसूण शिलून झाला आहे, मिरच्या पण कट करून घेते, लसूण चांगला कुटून घेते, कांदा कट करून घेते, कढीपत्ता टाकून दिला आहे. आता त्याच्यामध्ये टाकते थोडासा आहे घरी तो कांदा, जास्त नाही कांदा, थोडासाच आहे तरी होते एवढ्या याच्यामध्ये. मिरच्या ते धुवून घेतले चांगले अळूची पानं, तर बारीक बारीक चांगली कट करून घेते अळूची पानं. अळूची पानं चांगले कट केले आणि हे टाकून दिले पिठात. आता त्याच्यामध्ये टाकते थोडंसं तिखट. आता हे सगळं टाकलं इथं साहित्य मिक्स करून घेते. पहिल्यांदा अळूची भजी मी बनवत आहे, याच्या आधी नाही बनवली कधी भजी. अळूची वडी वगैरे करून मस्त खाल्ले, खूप छान होते अळूची वडी आणि टेस्टी पण लागते. तसेच आता भजी पण लागली पाहिजे टेस्टी अळूची भजी. ते थोडंसं तेल टाकते, कडक झाले चांगलं. आणि आता लगेच तळायला घेते भजी. अळूची भजी तुम्ही कधी बनवून बघितली का ते सांगा कमेंटमध्ये. आपली अळूची भजी मस्त अशी शिजत आहे. तर आता पहिली बॅच भज्यांची शिजून तयार आहे. ते देते मी शिवांशला खायला. शिवांश गरम आहे, हळू खायचं. तर हे बघा शिवांश, कसे झाले भजे?
चांगले कुरकुरीसारखे आवाज येत आहे.
कुरकुऱ्यासारखे आवाज येत आहे. अच्छा, तर आता सगळी भजी तयार आहे आणि सोबत मिरच्या पण तयार आहे. चला तर मग आता भजी तयार आहे, भजी खाऊन घेते गरमागरम आणि त्याच्यासोबत माझ्या फेवरेट मिरच्या पण तयार आहे. तर भजी वगैरे खाऊन झाली की त्यानंतर बघू. भजी वगैरे खा-, खाऊन झाली. तर मी तर पहिल्यांदा अळूची भजी बनवून बघितली आणि खूप भारी झाली, टेस्टी झाली होती. तुम्ही पण अळूची भजी कधी केली आहे का, खाल्ली आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नसेल केली भजी अळूची कधी तर नक्की करून बघा, खूप छान लागते खायला. तर चला असो, हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.